श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. येत्या अठरा ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा पवित्र सण हा दिवाळीच्या आधी साजरा केला जातो. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी म्हणून साजरं केलं जातं. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी देव, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांचे पूजन केले जाते. तसेच नवीन वस्तूंची खरेदी देखील या दिवशी केली जाते. असे म्हटले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी आणि पितळेचे भांडे खरेदी केल्याने अपार सुख समृद्धी मिळते. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी अकाली मृत्यू आणि शत्रूंपासून मुक्तता मिळवण्यासाठी देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर धनत्रयोदशीचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय आहेत ते आपल्याला करण्यास सांगतात. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट, अडीअडचणी दूर होतात. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला जर हे एक फूल कुठे सापडले, कुठे दिसले तर ते अजिबात सोडायचे नाही. हे फूल तुम्ही तुमच्या घरात आणल्याने तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा, जी काही कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होण्यास नक्कीच तुम्हाला मदत ठरेल आणि आपल्या घरामध्ये चोहो बाजूनी पैसा येण्यास मदत होईल. आपल्या घरातील इडापिडा, अडचणी, नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. आपल्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होईल. तर हे असे हे फूल कुठले आहे आणि हा उपाय आपल्याला कधी व कसा करायचा आहे याविषयीची माहिती मी तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन माहितीचे व्हिडिओ मी जेव्हा केव्हा अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एकही असे माहितीपूर्ण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा उपाय हा आपल्याला फक्त आणि फक्त धनत्रयोदशीच्या दिवशीच करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी जसा वेळ मिळेल तसा, म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही कोणत्याही वेळेस करू शकता. आणि जर तुम्ही संध्याकाळी घरामध्ये धनत्रयोदशीचे पूजन करत असाल, लक्ष्मी कुबेराचं पूजन करत असाल, त्यावेळेस देखील हा उपाय केला तर तुमचं आयुष्यामध्ये सोन्याहून पिवळं झाल्याशिवाय राहणार नाही. धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर भगवान यांचे पूजन केले जाते आणि या दिवशी केलेले उपाय हे आपल्याला त्वरित फळ देणारे आहेत असे मानले गेलेले आहे, असे शास्त्रात देखील सांगितलेले आहे. म्हणून ज्या घरामध्ये कायम आर्थिक ताणतणाव असतात, आलेले पैसे टिकत नसतील, घरामध्ये पैसेच येत नसतील, पैशांची आवक होत नाही, तर अशा घरासाठी हा उपाय अत्यंत फायदेशीर आहे.
कधी कधी आपण भरपूर मेहनत कष्ट करतोय, परंतु पैसा घरामध्ये येऊन देखील तो आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, त्या पैशाला पैसा जोड लागत नाही, टिकत नाही. जरीही आपल्यावरती देवी लक्ष्मी प्रसन्न आहे तरी देखील ती आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, तिचं वास्तव्य आपल्या घरात राहत नाही. आणि म्हणून लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम राहावा, पैसा घरामध्ये नेहमी कायम स्थिर राहावा, यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर ह्या उपायामुळे तुमच्या घरातील प्रत्येक पैसे जे येण्याचे मार्ग आहेत ते मार्ग मोकळे होतात, घरामध्ये आनंद येण्यास मदत होते आणि घरामध्ये यश येऊ लागते. घरातील प्रत्येक सदस्यांना त्यांच्या कामामध्ये नक्कीच यश मिळते, प्रगती मिळते. काही घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं, आजारपण लागून राहिलेली आहे, तर अशा सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय अत्यंत उपयोगाचा आहे, उपयुक्त आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की काही अशी झाडं झुडे आहेत, झाडे फुलं आहेत, त्या झाडांमध्ये दैवीय शक्तींचा वास असतो आणि अशाच पवित्र झाडांपैकी एक झाड आहे तर ते म्हणजे गोकर्णाच्या फुलांचे झाड, ज्याला आपण अपराजिता म्हणून देखील ओळखतो. तर हे झाड देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहेत. ह्या झाडाला विष्णुकांता असे देखील म्हणतात. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी गोकर्णाच्या फुलांना विशेष असे महत्त्व असते. जर तुम्ही हे गोकर्णाचे फूल धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला अर्पण केले तर तिचे आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी मिळतात. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी यांचा प्रवेश होतो आणि पैशासंबंधीच्या सर्व काही समस्या त्या हळूहळू दूर व्हायला मदत होते. गोकर्णाचे फूल हे फक्त केवळ साधे फूल नव्हे तर ते नशिबाचे आणि लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक मानले जाते. महादेव, भगवान विष्णू, शनिदेव, दुर्गादेवी आणि देवी लक्ष्मी या देवांच्या पूजेमध्ये सुद्धा गोकर्णाच्या फुलाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि म्हणूनच या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही श्रद्धेने आणि भक्तीने गोकर्णीचे फूल तुम्ही देवी लक्ष्मीला अर्पण केले तर तिचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच राहील आणि तुमचे घर, तुमचे आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल. या दिवशी तुम्हाला गोकर्णाच्या झाडाची म्हणजे अपराजिताच्या फुला फक्त पाच फुले आपल्याला घरात आणायची आहे. ही फुलं अगदी कोणत्याही रंगाची असू शकतात, निळी असतात, पांढरी असतात, गुलाब गुलाबी रंगाची देखील गोकर्णीची फुलं असतात. जी फुलं तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होतील ती तुम्हाला पाच फुलं घरी घेऊन यायची आहे. तुम्ही हा उपाय जर घरामध्ये करणार असाल तर सर्वात प्रथम घरामध्ये आपल्या देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करा. धूप दीप अगरबत्ती ओवाळून लावून आपल्या घराचं वातावरण मंगलमय प्रसन्न करा. जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा मांडलेली असेल तर त्या ठिकाणी देखील हा उपाय करू शकता. देवी लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि श्रद्धेने हा उपाय सुरू करा.
आता आपल्याला उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वात प्रथम आपल्याला पाच विड्याची पानं ही देवी लक्ष्मीला धनत्रयोदशीच्या दिवशी अर्पण करायची असतात. ती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ही पाच विड्याची पानं देवीला आपण अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये शुभ ऊर्जा निर्माण होऊ लागतात. तर आपण ही पूजेच्या ठिकाणी नाग जी पानं आपण देवीला अर्पण करणार आहोत त्याच पानाचे देठ हे देवीकडे असावे अशा प्रकारे आपल्याला मांडायची आहे आणि ठेवलेल्या प्रत्येक पानावर आपल्याला एक एक गोकर्णीचं फूल ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर देवीला हळद कुंकू अर्पण करून ज्या प्रकारे आपण देवीचे पूजन करतो तसे गोकर्णाच्या फुलाचे हळद कुंकू गंध अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. धूप अगरबत्ती त्याला ओवाळायची आहे. त्याच ठिकाणी बसून आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. एक वेळेस आपल्याला कनकधारा स्तोत्र, एक वेळेस श्री सुक्तमचे पठण करायचे आहे आणि एक वेळेस आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचे आहे. अगदी मनापासून प्रार्थना करा की आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी राहा, आपल्या घरातील प्रत्येक आर्थिक अडीअडचणी दूर व्हाव्या, आपल्या घरातील प्रत्येक मुलाबाळांची प्रगती व्हावी आणि घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास असू. पूजा झाल्याच्या नंतर साधारणतः अगदी दीड तास आपण ती फुलं देवीच्या समोर तशीच ठेवायची आहे. नंतर आपल्याला एक लाल रंगाचा छोटा नवीन कापड घ्यायचा आहे. त्या कापडामध्ये आपल्याला ही फुलं ठेवायची आहेत आणि प्रत्येक फुलावर आपल्याला एक कॉइन, एक एक रुपये किंवा दोन रुपयाचा कॉइन आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर प्रत्येक कॉइनवरती आपण जे एक रुपये किंवा दोन रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे त्या प्रत्येक नाण्यावर आपल्याला थोडीशी हळद अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर आपण हे लाल रंगाचं कापड आहे त्याची पोटली तयार करायची आहे. आणि नंतर ज्या ठिकाणी घरामध्ये तुमची तिजोरी आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स वगैरे तुमचे दागिने वगैरे ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. असे म्हटले जाते की ही पोटली आपल्या घरामध्ये धनाला धनाला आकर्षित करते आणि आपल्या घरामध्ये जर अनावश्यक खर्च होत असतील तर त्या खर्चाला देखील नियंत्रित ठेवते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कायमस्वरूपी स्थिर राहते. जर तुमच्या घरामध्ये गोकर्णीचे झाड नसेल आणि तुमची इच्छा असेल ती घेऊन यायची तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की तुमच्या घरामध्ये गोकर्णीचे रोप घेऊन या आणि ते तुम्ही तुमच्या दारासमोर नक्की लावा. या झाडामध्ये दैवीय शक्ती आहे, दैवीय चमत्कार आहे. या झाडामध्ये स्वतः भगवान विष्णू माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. या झाडाचं अस्तित्व आपल्या अंगणामध्ये आपल्या घरात असल्यामुळे सतत सकारात्मक ऊर्जा लहरी निर्माण होते. गोकर्णीला अनेक नावाने ओळखले जाते. अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता, त्याचबरोबर ती लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. म्हणूनच हे झाड आपण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये चांगले बदल घडतात आणि कोणत्याही प्रकारचा वाईट प्रसंग आपल्या घरामध्ये येत. धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेमुळे आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची प्रगती वाढ होते. सुखसमृद्धीने आपलं घर पूर्णपणे भरून जाते. तर अशा प्रकारे हा गोकर्णाच्या फुलांचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच जे काही पैशाचे ब्लॉकेजेस आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील, प्रत्येक मार्ग मोकळे होतील. तुमच्या मेहनतीला, तुमच्या कामाला तुमच्या नशिबाची साथ मिळेल आणि जी काही कामं तुमची होत नसतील ती देखील कामं होण्यास नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर आवर्जून प्रत्येकाने शक्य असेल त्यांनी उद्याच्या गो धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. माता महालक्ष्मीला प्रसन्न करावं, तिला आपल्या घरामध्ये कायम स्वरूपामध्ये वास्तव्यास टिकवावे. तर आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली. धन्यवाद.